नमस्कार, मी Sanjay Dhuri, Sanjay Dhuri creativity या चॅनलमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत करतोय. काव्यरसिकांच्या प्रेमाखातर आणि काव्यरसिकांसाठी आत्तापर्यंत निसर्ग कविता ह्या करत आलेलो आहे, परंतु निसर्गाला जिवंत ठेवण्याचं काम हा निसर्ग करतो, झाडं करतात. आणि असंच झाड अर्थातच समाजवृक्ष, समाज जिवंत ठेवणारं झाडसुद्धा समाजाचंच काम करतं. असाच एक समाजवृक्ष आता माझ्या दृष्टिकोनातून जो मी पाहिलेला आहे, आता ज्या अवतीभोवती घटना घडत आहेत त्या अनुषंगाने तो मी तुम्हाला आता सांगण्याचा प्रयत्न करतोय या कवितेच्या माध्यमातून. कवितेचं नाव आहे एक समाजवृक्ष. एक समाजवृक्ष मी पाहिलेला, मी पाहिलेला, एक समाजवृक्ष मी पाहिलेला, मी पाहिलेला, अगदीच भंगलेला, अगदीच गंजलेला, असंख्य फाटे असंख्य काटे, असंख्य फाटे असंख्य काटे, प्रदीर्घ छाया अवजड पाया, प्रदीर्घ छाया अवजड पाया, अमाप विस्तार अगदीच आरपार, खुरटलेली फळे जळलेली मुळे, संपलेला जोर जळलेला मोहर, माणुसकी संपलेला बांधिलकी संपवलेला, एक समाजवृक्ष मी पाहिलेला, मी पाहिलेला. रसिक हो, या वृक्षाचं चित्रीकरण करण्यामागे एवढंच कारण होतं की हा वृक्ष जो आहे तो या हिरवळीमध्ये बहरलेला आहे. त्याची पानं फुलं ही हसतायत, बागडतायत, खेळतायत. केवळ हे प्रतीक होतं झाड, परंतु माझी कविता म्हणजे ही समाजाचं प्रतीक आहे, जे आत्ता माणुसकी हरवलेली आहे आणि माणुसकी हरवल्यावरती सगळं संपलेलं असतं, बांधिलकी संपलेली असते. आणि अशा प्रकारे हे समाजवृक्ष आपल्याला जिवंत ठेवायचं आहे, आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी. आणि म्हणूनच ही कविता होती मी पाहिलेला समाजवृक्ष. तुम्हाला आवडली असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.